नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Naukari Margdarshak या फ्री एज्युकेशनल चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपण महाराष्ट्रातील सर्व सरकारी नोकऱ्यांची माहिती तुम्हाला देत असतो. पोलीस, तलाठी, लिपिक, S T I, P S I, राज्यसेवा या संदर्भात कोणताही प्रश्न असेल तर आम्हाला कमेंट करा, तुमचं उत्तर तुम्हाला नक्की मिळेल. आज आपण बघणार आहोत तलाठी भरती दोन हजार सतरा. जसं की महाराष्ट्र महसूल व वन विभाग खात्याने जाहीर केले की यावर्षी तीन हजार चौऱ्याऐंशी जागांसाठी तलाठी भरती होणार आहे. तर निश्चितच ही एक सुवर्ण संधी आहे सर्वांसाठी. तर आजपासूनच अभ्यासाला लागा. चांगला अभ्यास केला, व्यवस्थित मार्गदर्शन घेतलं आणि व्यवस्थित चांगलं मटेरियल वापरलं तर तुम्हाला यश नक्की मिळू शकतं. <clears throat> म्हणून आजपासूनच अभ्यासाला सुरुवात करा. तर आत्ता सुरुवातीला आपण बघू जागा कशा प्रकारे आहेत. तर कोकण विभागात सातशे चव्वेचाळीस जागा असतील, नाशिकमध्ये सहाशे एकोणनव्वद जागा असतील, पुण्यात चारशे त्रेसष्ट, औरंगाबादमध्ये सहाशे पंच्याऐंशी, नागपूरमध्ये चारशे अठ्ठ्याहत्तर आणि अमरावती विभागात पंचवीस अशा प्रकारे जागा असतील. <clears throat> तर आजचा जो व्हिडिओ आहे तो नवीन मुलांसाठी आहे, ज्यांना तलाठी परीक्षेबद्दल काहीच माहीत नाही वगैरे, तर त्यांच्यासाठी आपण तलाठी परीक्षेचे महत्त्व बघणार आहोत पहिल्यांदा, नंतर जाहिरात बघू, त्यानंतर परीक्षेचे स्वरूप बघू आणि नंतर विषयानुरूप गुणविश्लेषण बघू. तर तलाठी परीक्षेचे महत्त्व, सरळ सेवा पद्धतीची परीक्षा असल्यामुळं या परीक्षेकडे परीक्षा देणाऱ्यांचा कल जो आहे तो निश्चितच वाढलेला आहे आणि म्हणजे भरपूर जण परीक्षा देतात. अगदी मागच्या वर्षीचं उदाहरण बघितलं तर सातारा जिल्ह्यामध्ये सहासष्ट जागा होत्या आणि जवळपास चाळीस हजारांहून अधिक फॉर्म आले होते. यावरून तुम्हाला परीक्षेची काठिण्य पातळी लक्षात येईल आणि म्हणजे कशा पद्धतीचा अभ्यास असणं यावर्षी गरजेचं आहे आणि कशा पद्धतीचा म्हणजे नियोजन कसं असलं पाहिजे तुमचं, तर हे तुमच्या लक्षात येईल. अजून तुमच्याकडे जवळपास सहा महिने वेळ आहे, तर तुम्ही आत्तापासूनच सुरुवात करू शकता. म्हणजे तुमचं प्रिपरेशन हे योग्य प्रकारे होईल आणि तुम्हाला यश मिळण्यास त्याचा नक्कीच फायदा होईल. तर या वर्षीच्या तलाठी परीक्षेचा परीक्षेसंदर्भातच म्हणजे परीक्षेसाठीच आपण जे आहे ते नवीन सिरीज चालू करत आहे तलाठी परीक्षेसाठी. यावरती तुम्हाला यानंतर जी चार लेक्चर असतील ते प्रत्येक विषयाचा अभ्यास कसा करायचा आणि पॉईंट्स वाईज लेक्चर असतील की कोणत्या पॉईंट्सचा अभ्यास कसा करायचा या संदर्भात आपण बोलणार आहोत नंतरच्या चार लेक्चरमध्ये. एक लेक्चर तुम्हाला एका लेक्चरमध्ये कोणती पुस्तके वापरायची <clears throat> याबद्दल मी थोडंसं सांगेल आणि त्यानंतर आपण जे तलाठी परीक्षेला जे म्हणजे प्रश्नसंच आपण प्रश्नसंच सुरू करत आहोत, त्यामध्ये तुम्हाला तलाठी परीक्षेसाठी सर्व महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, जनरल नॉलेजचे असतील किंवा बाकीच्या विषयांचे असतील, ते सुद्धा तुम्हाला त्यामध्ये मिळून जातील, ज्याचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल. <clears throat> तर परीक्षेचा टप्पा एकच आहे, एका एका परीक्षेमध्येच तुम्हाला पद मिळून जातं, त्यामुळं निश्चितच जी काठिण्य पातळी आहे ती खूप हाय असते, त्यामुळे तशा पद्धतीने तुमचा अभ्यास असणं गरजेचं आहे. तर जाहिरातीबद्दल बघू. सगळेजण जाहिरातीची वाट बघत असतात, तर जाहिरातीची वाट न बघता तुम्ही आत्तापासूनच अभ्यासाला सुरुवात करा. जाहिरात ही ऑगस्ट महिन्यामध्ये येते आणि परीक्षा ही सप्टेंबर महिन्यामध्ये होते साधारणतः. <clears throat> शैक्षणिक पात्रता बघायचं झालं तर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं गरजेचं आहे. वयोमर्यादेबद्दल बोलायचं झालं तर अठरा ते तेहतीस वर्ष ही खुल्या गटासाठी आहे. मागासवर्गीयांसाठी अडतीस वर्ष वय आहे. त्यानंतर अपंग व माजी सैनिकांसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंतची वयोमर्यादा आहे. <clears throat> त्यानंतर M S C I T परीक्षेबद्दल महत्त्वाचं बोलायचं झालं तर M S C I T उत्तीर्ण असाल तर उत्तमच, नसेल तर नियुक्ती नियुक्तीनंतर दोन वर्षांना दोन वर्षामध्ये तुम्हाला दोन वर्षाच्या आत एकदा तुम्ही तुमची नियुक्ती झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत तुम्हाला जे M S C I T उत्तीर्ण असल्याचं प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला सादर करावं लागेल. त्यामुळे एम एस सी आय टीचं काही टेन्शन घ्यायची सध्या तरी गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या आत्ता अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट के केलं पाहिजे. आत्ता बघू परीक्षेचं स्वरूप. परीक्षेचं स्वरूप कसं असेल. एकूण लेखी परीक्षेची लेखी स्वरूपाची परीक्षा असेल आणि औपचारिक प्रश्न म्हणजे एम सी क्यू टाईपचे प्रश्न असतील. एकूण शंभर प्रश्न असतील आणि एकूण त्याचे दोनशे गुण असतील, म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण <clears throat> असं स्वरूप आहे. वेळ जो आहे तो दोन तास वेळ आहे. सकाळी अकरा ते दुपारी एकपर्यंत पेपर होईल तुमचा आणि ही जिल्हा निवड समितीकडून घेतली जाते परीक्षा, त्यामुळं केंद्र हे वेगवेगळे असतील आणि परंतु सर्व महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परीक्षा ही एकाच दिवशी घेतली जाते. त्यामुळे तुम्हाला कोणत्या ते एक कोणत्या तरी एकाच जिल्ह्यासाठी ही परीक्षा देता येऊ शकते. दुसरं महत्त्वाचं फरक बघायचं झालं एम पी एस सी आणि तलाठी परीक्षेमधला तर तुम्हाला यामध्ये तुम्हाला दोन तास वेळ मिळतो आणि एम पी एस सीमध्ये तुम्हाला एक तास वेळ मिळतो, त्यामुळं निश्चितच इथे तुम्हाला फायदा आहे त्याचा, दोन तास वेळ मिळेल तुम्हाला. दुसरी गोष्ट, एम पी एस सीमध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असते, या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही आहे, त्यामुळं तलाठी परीक्षेमध्ये तुम्ही शंभरपैकी शंभर अटेम्प्ट ठेवा, चुकलं तरी तुम्हाला जास्त काही फरक पडणार नाही आहे, त्यामुळं तुमचा अटेम्प्ट हा शंभर असणं गरजेचंच आहे. <clears throat> आता बघू विषयानुरूप गुणविश्लेषण बघू आपण. एकूण चार विषय आहेत, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जनरल नॉलेज असे चार विषय आहेत. तर प्रत्येक विषयाला पंचवीस प्रश्न म्हणजेच प्रत्येक विषयाचे पन्नास पन्नास गुण असे दोनशे गुणाची परीक्षा आहे. तर सुरुवातीला बघू मराठी. मराठीमध्ये तुम्हाला मराठी व्याकरण आणि शब्दसिद्धी, म्हणी वगैरे याच्यावरती असे पंचवीस प्रश्न विचारले जातील. सगळ्यात सोपा आणि सगळ्यात म्हणजे पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणार कोणता विषय असेल तर तो आहे मराठी. आणि जर तुम्हाला हे पद घ्यायचं असेल तर मराठीमध्ये तुम्हाला पन्नासपैकी पन्नास गुण मिळणं हे आवश्यक आहे. आणि म्हणजे ते सगळ्यात म्हणजे काठिण्य पातळी आहे ती खूप कमी, म्हणजेच की तुम्ही आठ दिवसामध्ये हा विषयाचा पूर्ण अभ्यास करू शकता आठ दिवसामध्ये. त्यामुळं पन्नासपैकी पन्नास गुण मिळवून देणारा हा एक विषय आहे. त्यानंतर <clears throat> इंग्रजीबद्दल बोलायचं झालं तर इंग्रजी हा इंग्रजीची काठिण्य पातळी थोडी हाय आहे, कारण जवळपास सर्वच विद्यार्थी जे असतात हे ग्रामीण भागातून परीक्षा देत असतात. त्यामुळं एकतर आपण मराठी मीडियमची मुलं असतो आणि त्यामुळं <clears throat> इंग्रजी हा सगळ्यांना टफ जातो बऱ्यापैकी. त्यामुळं इंग्रजी विषयाचा अभ्यास जास्तीत जास्त इंग्रजीवरती मी तर म्हणेन कॉ कॉन्सन्ट्रेट करा, कारण इंग्रजीचा अभ्यासक्रम जरी लिमिटेड असाल असला तरी प्रश्न कशा प्रकारचे येतील हे काही सांगता येत नाही. त्यामुळं इंग्रजी हा विषय तुम्ही सिरियसली घेणं गरजेचं आहे. त्यानंतर गणित व बुद्धिमत्ता. हा गणित व बुद्धिमत्ता हा दुसरा विषय असा आहे की जो पन्नासपैकी पन्नास गुण तुम्हाला मिळवून देऊ शकतो. त्यामुळं काय याची जी काठिण्य पातळी आहे ती म्हणजे एवढी आहे नसते. यामध्ये तुम्ही आरामात जर चांगला अभ्यास असेल तुमचा तर आउट ऑफ मार्क तुम्हाला मिळू शकतात. आणि <clears throat> त्यामुळं मराठी व गणित या दोन विषयांमध्ये तुम्हाला पन्नासपैकी पन्नास असे गुण दोन्ही विषयांमध्ये मिळ मिळणं गरजेचं आहे. त्यानंतर जनरल नॉलेज. जनरल नॉलेजमध्ये काय आहे तर जनरल नॉलेजमध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल, विज्ञान, तुमच्या आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी, क्रीडा, करंट अफेअर या संदर्भातले कोणतेही प्रश्न येऊ शकतात. त्यामुळं तुम जनरल नॉलेजसाठी तुमचं वाचन जे आहे किंवा पेपर रीडिंग म्हणा किंवा अवांतर वाचन हे जास्त गरजेचं आहे. तुम्हाला जास्तीत जास्त माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळं याच्यासाठी तुमचं वाचन महत्त्वाचं आहे. तुम्हाला अगदी डीपमध्ये प्रश्न येत नाहीत. As compare to M P S C बघितलं तर एम पी एस सीमध्ये मल्टीलाईन क्वेश्चन जास्त असतात, तसं इथे तुम्हाला मल्टीलाईन क्वेश्चन एकसुद्धा येणार नाही. सगळे जे असतील ते सिंगल लाईन क्वेश्चन्स असतील. त्यामुळे तुम्हाला डीपमध्ये अभ्यास नसेल तरी चालेल, पण तुम्हाला बरंचसं माहीत असणं गरजेचं आहे. तर या चारही विषयांबद्दल आपण प्रत्येक विषयाला एक एक लेक्चर घेणार आहोत की पॉईंट वाईज कसा अभ्यास करायचा. <clears throat> General नॉलेजचं बोलायचं झालं तर जनरल नॉलेजचा अभ्यास कसा करायचा, कोणती पुस्तकं वा वाचायची किंवा पेपर कोणते वाचायचे वगैरे ते सर्व आपण पुढच्या अजून काही दिवसात बघणार आहोत. त्याच्यासाठी एक सेपरेट सेपरेट लेक्चर आपण घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं हे परीक्षेचं स्वरूप आहे. निश्चितच म्हणजे काठिण्य पातळी एवढी हाय नसते या परीक्षेची. तुम्ही चांगला अभ्यास केला, चांगलं मटेरियल वापरलं, योग्य मार्गदर्शन घेतलं आणि महत्त्वाचं म्हणजे सराव, कारण वेळेचं नियोजन पण खूप महत्त्वाचं ठरतं या परीक्षेमध्ये. जरी दोन तास वेळ असेल तरी काही विद्यार्थ्यांना वेळ पुरत नाही, त्यामुळे तुमचा सराव हा खूप महत्त्वाचा ठरतो. आजपासूनच सुरुवात करा. तुमच्याकडे सहा महिने आहेत. सहा महिन्यामध्ये <clears throat> सुरुवातीचे काही दिवस तुम्ही वाचन करा आणि त्यानंतरचे म्हणजे एक शेवटचे दोन महिने तुम्ही भरपूर प्रमाणात सराव करा. आपण आत्ता काही दिवसातच प्रश्नसंच चालू करत आहोत तलाठी परीक्षेसाठी. तर जे मी तुम्हाला काही प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून देत जाईल ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचे राहतील, तलाठी परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे राहतील. तर व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण यातून जे तुम्हाला मिळणार आहे ते निश्चितच तुमच्या यशासाठी फायदेशीर ठरेल आणि तुमचे नक्कीच नक्कीच मार्क्स हे वाढतील, कारण आपण जे प्रश्न देणार आहोत इथून पुढे ते निश्चितच तुम्हाला परीक्षेसाठी फायद्याचे असतील. <clears throat> जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना पण सांगा आणि इथून पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.